हे अगर अंमली पदार्थ, मटका, जुगार आणि या सगळ्या प्रकरणामध्ये अगर बर्बाद होत असेल, त्यांचं भविष्य अंधारात जात असेल, तर माझ्यापेक्षा मोठा शत्रू कोणच नाही, हे पहिल्या दिवसापासून मी पोलीस प्रशासनाला सांगत होतो. काही जुने जाणकार पत्रकार इथे बसलेले आहेत. 1990ला जेव्हा राणेसाहेब आमदार म्हणून इथे आले, तेव्हा त्यांनी स्वतः असंख्य दारूच्या भट्ट्या, जत्रेमध्ये होणारे जुगार, मटका हा स्वतः लावून बंद केलेले होते. म्हणून ज्यांचं रक्त माझ्यामध्ये आहे, ज्यांच्या विचारवर मी चालतो, ज्यांचे संस्कार माझ्यावर आहेत, त्या राणेसाहेबांचा मुलगा असताना, मुलगा पालकमंत्री असताना मी पोलिसांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांना आणि SP सकट सगळ्यांना सांगितलेलं की या तर तुम्ही हे अवैध धंदे बंद करा, मटका जुगार विगार बंद करा, नाहीतर मग मी करणार.